नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक जबरदस्त उपाय. हा उपाय केल्याने, हा मंत्र वाचल्याने निश्चितच तुमच्या घरामधील सगळ्या प्रकारच्या पैशाच्या संबंधित जेवढ्या समस्या असतील दूर होतील. तुमच्यावर कर्ज झालेलं असेल तर ते पण चुकतं होईल आणि त्याचबरोबर घरामध्ये सदैव लक्ष्मीचा निवास होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कंप्लीट पहा, व्हिडिओला लाईक जरूर करा आणि या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया हा प्रयोग आपल्याला कोणत्या प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, कोणत्याही शुक्रवारी हा प्रयोग आपण चालू करावा. सर्वप्रथम आपण स्नान करून पवित्र होऊन शुद्ध वस्त्र नेसून कोणत्याही प्रकारचे आसन घेऊन आपल्या देवपूजेच्या ठिकाणी बसून आपल्यासमोर एक तुपाचा दिवा लावा आणि त्यानंतर थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये थोडे पाणी टाका आणि त्याची पेस्ट बनवा आणि एक डा डाळिंबाची काडी घेऊन त्याची लेखणी तयार करा आणि एक सोबत कोरा कागद घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे बसून समोर सुगंधी धूप लावा, तुपाचा दिवा लावा आणि हळद हळदीचा पेस्ट जे आपण तयार केला आहे ती पेस्ट आणि डाळिंबाच्या लेखणीने त्या कोऱ्या कागदावर आपणास ओम श्रीम प्रीम नमः या मंत्राला अकरा वेळेस त्या कागदावर लिहा आणि त्याची घडी करून त्याला एका पिवळ्या वस्त्रामध्ये चांगल्या प्रकारे लपेटून आपल्या पूजास्थानी ठेवून द्या. मित्रांनो, त्यानंतर पुन्हा रुद्राक्षाच्या माळेवर आपण या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करा आणि अशाच प्रकारे दररोज हा विधी करत राहा. सर्वप्रथम जो आपण कागदावर मंत्र लिहिला आहे अकरा वेळ त्याची पूजा करा. पूजामध्ये पिवळे फूल अवश्य वाहा आणि त्यानंतर रुद्राक्षाच्या माळेवर याच मंत्राचा प्रतिदिन दररोज एकशे आठ जाप करा, म्हणजे फक्त एक माळ जाप करा. म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही काही दिवस केलं तर निश्चितच तुमच्या घरामधले जे निगेटिव्ह एनर्जी आहे ते दूर होईल. तुमच्या घरामध्ये पैशासंबंधित जर अडचणी येत असतील तर ते दूर होतील. सोबतच जर कुटुंबामध्ये कलह क्लेशाचे वातावरण निर्माण होत असेल तर त्यामध्ये सुद्धा सुधारणा होईल, आपसी प्रेम संबंध वाढेल आणि घरामध्ये सदैव लक्ष्मीचा निवास होईल. तर मित्रांनो, खूपच शक्तिशाली बीजमंत्र आहे. तर या मंत्राचा अवश्य लाभ घ्या आणि आपल्या जीवनाला खुशाल करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन जरूर दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.